विधान परिषदेचे उपसभापती आणि शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हेंविरोधात अवमानजनक भाष्य करणाऱ्या उबाठाचे खासदार संजय राऊत यांच्या विरोधात शिवसेना महिला आघाडीकडून आज जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळी यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय बाळासाहेब भवन येथे महिलांनी राऊत यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. राऊत यांच्या फोटोला जोडे मारून महिलांनी निषेध केला. संजय राऊत या व्यक्तीनं स्वप्ना पाटकर, कंगना राणावत, नवनीत राणा यांना वाईट बोलून अपमान केलाय. राजकारणात टीका करताना राऊतांनी भाषा नीट वापरावी, नाहीच सुधारले तर आज फक्त बॅनरला जोडे मारलेत, पुढच्या वेळी तुमच्या तोंडात चप्पल मारल्याशिवाय बाळासाहेबांच्या रणरागिणी शांत बसणार नाहीत, असा सज्जड इशाराच शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे यांनी यावेळी दिला. या आंदोलनात शिवसेनेच्या उपनेत्या शीतल म्हात्रे, उपनेत्या कला शिंदे, तृष्णा विश्वासराव, उपनेत्या सुवर्णा करंजे, शिल्पा देशमुख, प्रवक्त्या सुशीबेन शहा यांच्यासह महिला विभाग प्रमुख नीलम पवार, शीतल बित्रा, सुनीता वैती आणि मुंबईतील इतर महिला पदाधिकाऱ्यांनी सहभागी होऊन राऊत यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय.
संजय राऊत ही व्यक्ती ही स्वतःला प्रवक्ता समजते, परंतु ज्या भाषेत महिलांच्या संदर्भात ते बोलतायत, मग ती कंगना राणावत असू दे किंवा स्वप्ना पाटकर असू दे, नवनीत राणा असू दे, प्रत्येक वेळेला महिलांना शिवीगाळ करणं, महिलांना वाईट बोलणं याच्या पलीकडे या माणसाने काही केलं नाही. आज आमच्या नेत्या आणि उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे जे 4 टर्म आमदार आहेत यांच्या विरोधात ज्या पद्धतीने बोलले, बघा टीका करणं हा राजकारणातला स्थायी भाव आहे, तुम्ही जरूर करा, परंतु हा टीका करताना तुम्ही जी भाषा वापरता ती मात्र सांभाळून वापरा, नाहीतर या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या रणरागिणी तुम्हाला इंगा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आता फक्त तुमच्या बॅनरला चपला मारलेल्या आहेत, पुढच्या वेळेला जर ह्याच पद्धतीने तुम्ही महिलांबद्दल बोलत राहिलात तर मात्र तुमच्या गालावर या महिला रणरागिणी रंगवल्याशिवाय राहणार नाही.